नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 महिन्यापासून तर 7-8 महिनेपर्यंतच्या जाफराबादी जातीच्या लागण म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर आज बाजार आहे मित्रांनो, इकडं सर्व तुम्हाला आपल्याकडचे व्यापारी पाहायला भेटणार आहे गवडी धुळे चाळीसगावचे. पुढे तुम्हाला आग्राकडचे व्यापारी पाहायला भेटतील शेतकरी बाजारामध्ये, त्यांची पण तुम्हाला आपण दागावन वगैरे दाखवणार आहे. आज स्पेशल लागण म्हशींचा व्हिडिओ आहे. तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता समोर म्हशी चेक वगैरे केले जातात. म्हैस चेक करायचं मित्रांनो, 200 रुपये फी इथं. हा बाजार बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला आपल्याकडचे व्यापारी पाहायला भेटणार आहे आणि आग्राकडचे व्यापाऱ्यांच्या आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपलं चाळीसगावचे प्रसिद्ध असे व्यापारी.
7 महिन्याची आहे.
ही 7 महिन्याची का सोनू भाऊ?
हा, ही 7 महिन्याची, 5 महिन्याची.
अरे वा. तर मित्रांनो, एक 5 महिन्याची, एक 7 महिन्याची. चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी मित्रांनो सोनू गवडी यांच्याकडे तुम्हाला नेहमी म्हशी पाहायला भेटणार आहे. धुळे बाजारमध्ये, चाळीसगावच्या बाजारमध्ये, मालेगाव, वरखडी असे तिघी चौघी बाजारमध्ये तुम्हाला त्यांच्याकडे, अरे वा, तर तुम्हाला त्यांच्याकडे म्हशी पाहायला भेटतील नेहमी. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर नक्की सोनूभाऊशी संपर्क करा. अरे वा. कशी चालेल जो सोनूभाऊ दुधाला?
कोणती? ही 16 लिटरची म्हैस आहे भाऊ, 8-8 लिटरची म्हशी.
ही 16 लिटरची का? अरे वा, अरे वा.
रुबा डायरेक्ट काठीवाडची म्हशी.
तर मित्रांनो, काठियावाडची म्हशी, डायरेक्टच्या म्हशी.
ए, म्हणजे गाठ पगडी उच्ची पुरी बघायची.
अरे वा वा.
ए हे
काय भाव सांगितला सोनूभाऊ यांचा?
तिचे सांगायचे 85,000,
हिचे 85 सांगायला आहे. आणि हिचे हो 65 सांगतोय का पण?
तिचे 65 सांगा. हो, हे काय सांगू, 1 रुपये दाखव एक होतो तू सांगते सोनू यार रुपयाची म्हैस मी शकलोच काय बोला. आमदार, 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 कमी जास्त बरोबर. इकडे बिजू आणा.
अरे वा.
70,000ची मागताय, फायनल 75 सांगितले.
आपण 70ला मागताय, 75 आपण फायनल सांगून दिलेली आहे का?
ती 55ची मागताय, जे 57 फायनल सांगितले.
बरं बरं. हिच्या बरं बरं.
7 महिन्यात 7 दिवस कमी घेऊ नका. ही 5 महिने.
तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, 57 मध्ये तुम्हाला भेटणार आहे फायनल. अरे वा,
5 की 4, 7 की.
अरे वा. तर मित्रांनो, तुम्हाला सोनूभाऊचा नंबर देणार आहे आपण. सोनूभाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
9561196495.
बरोबर.
बरोबर. बघा म्हशीवर एक वेळेस नजर मारा म्हशीवर.
अरे वा,
म्हशी लांबी रुंदी बघायची म्हशीची. ए बघा नाना म्हैस सड पाणी जोलवर म्हैस घ्यायची कधी पण.
एक नंबर. अरे वा वा वा. तर मित्रांनो, ही जनल्यावर 16 लिटर दूध देणारी म्हशी.
येलाच्या बरोबरीला म्हशी येलाच्या.
अरे वा,
ए
एक नंबर.
एक नंबर. तर मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. आता तुम्हाला इकडं पण आता एक पाडी आलेली इकडं. का बापू शेठ, किती महिन्याची?
7 महिने.
7 महिन्याची का?
हा, 7 महिन्याची.
काय मागणी वगैरे लागली का बाजार?
मागू राहिले 55ची.
55ची मागता?
हा, पण आपली आडी आहे, 60,000 पर्यंत देऊन टाकायची.
60ला देऊन टाकायची का?
हा, 7 महिने पक्के एकदम.
पहिल्या म्हणले का दुसऱ्याला?
ही दुसऱ्यामध्ये दादा.
दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्यामध्ये पाना म्हैस आहे ना.
तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये मोरा आहे काही?
मुर्रा आहे, मुर्रा. हा, मुर्रा जातीची म्हैस, एकदम नंबर म्हैस.
अरे वा.
मागणी चालू आहे तिला.
55चे मागताय का?
55ची मागताय.
बरं, तर मित्रांनो, 55,000 रुपयाला मागताय म्हैस, 60,000ची अपेक्षा आहे. तर शेठ, आपला नंबर बोला.
कमी जास्त होऊन जाईल अजून.
नंबर बोला तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर.
9158404170, बापू उत्तम गोपाळ.
बरोबर. तर मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे. अरे वा, एक नंबर जवान पाडी मित्रांनो.
पहा ना, शिंग पहा, पगडी पहा, एकदम बांधी पण म्हैस, छोटी न छोटी माल आहे एकदम.
शिंग पगडी पहा.
हरियाणाचा माल आहे.
अरे वा.
हरियाणाचा माल आहे, हरियाणा.
हरियाणा.
हा. पहा म्हैस.
एक नंबर.
7 महिन्याची म्हैशी.
7 महिन्याची.
एकच उरली आता, सहा नेलं त्यात.
सहा आणल्या होत्या का?
सहा आणल्या होत्या, एकच उरली.
अरे वा.
बस, हिला देऊन टाकायची आता काय.
तर मित्रांनो, सहा आणल्या होत्या त्यांनी, एकच उरलेली आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करू शकता, नंबर दिलेला आहे. अरे वा. किती महिन्याची भाऊ ही?
5 महिन्याची हो.
5 महिन्याची का? अरे वा. तर मित्रांनो, म्हशीची जात वगैरे बघू शकता तुम्ही. काय किंमत वगैरे आहे भाऊ?
65,000 सांग.
65. अरे वा. तर मित्रांनो, 65,000 रुपये सांगायला किंमत वगैरे. आता म्हैस वगैरे बघू शकता. काय मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
हा.
इथं मागताय का कोण?
हा, मागताय ना भाऊ.
कितीला मागताय भाऊ?
57,000 रुपयाची.
57,000ला मागताय का? अरे वा.
हा, 57,000 रुपयाची. कोणत्याची माल आहे भाऊ?
बरोबर.
गुलाबातला माल आहे तो.
तर मित्रांनो, 57,000ची हो. तर मित्रांनो, 57,000 रुपयाला मागताय. आता कापड बघा मित्रांनो म्हशीचा, एक नंबर बारीक याचा एकदम आणि चमकतंय.
हरियाणा बोलतो होते, हरियाणा, हरियाणाचा माल आहे, हरियाणा.
मग मग अरे वा. किती होते आज म्हशी आपल्याकडं?
आपल्याकडे चार आहे भाऊ, त्या मोठाल्या म्हशी त्या पण दाखवा.
ते तिकडं बरं, त्या मोठ्या आपल्या आहे का? बरोबर. भाऊ, आपला नंबर सांगून द्या.
9325149477, मयूर गवळी.
मयूर गवळी, चाळीसगाव.
चाळीसगाव.
मयूर गवळी, चाळीसगाव.
मयूर गवळी, चाळीसगाव. तर मित्रांनो, आता या मोठ्या म्हशी सुद्धा त्यांच्याच आहे. आता या बांधलेल्या म्हशी ही पण त्यांचीच आहे मित्रांनो म्हैस.
त्या याच्या बरोबरीला तुम्ही याच्या बरोबरीला तर.
अरे वा. तर आता इथलं सर्व आपलं. हाँ, बोलो शेठ, कितने की खरीदी आज?
आज अपन ने 8 भैंसा लिए अभी, 4 भैंसा लेना बाकी है.
हाँ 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 हाँ
परभनी के व्यापारी अपन, धुलिया मालेगांव से खरीदी करते हैं अपन माल.
जी जी.
और लावन भैंसा ले, फिलहाल व्यापार लावन का चालू है.
हाँ हाँ अपने परभनी में ये दावन है क्या अपनी?
भुट्टा लेने ना, परभनी में दावन है अपनी.
हाँ हाँ
परभनी में माल बिकता, गंगाखेड़ में बिकता, नांदेड़ में बिकता अपना माल.
ऐसा है क्या? अरे वाह.
हाँ, बिक्री के 3 बाजार है, खरीदी के 2.
खरीदी के दो है. अरे वाह.
हाँ, पूरे लावन भैंसा है अपने पास.
लावन भैंसा.
हाँ,
सेठ, अपना नाम और नंबर बोल दो, अगर कोई परभनी से लेना चाहे तो.
सुहास भीमराव वानी नाम है मेरा. 9637731492 नंबर है.
हाँ हाँ
और
जाफराबादी मिलती क्या भैया?
पूरे जाफराबादी, मुर्रा, हरियाणा भैंसा मिलेंगे तुम्हारे.
ऐसा है क्या?
हाँ,
और गारंटी के पैसे रहते अपने पास परभनी में?
पूरे पूरी गारंटी के भैंसा रहेंगे. हाँ, पूरे बट्टे का माल गारंटी अपनी रहेंगी टोटल. ये भैंस अभी लिए अपन ने, ये अभी यहाँ 90,000 की भैंस ली है.
टोटल टोटल कितने, क्या भाव से लिए? ये 90,000 के लिए क्या? अरे वाह.
हाँ,
कितने महीने की थी सेठ ये?
ये 5 महीने की.
5 महिने की क्या?
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो, ही 90,000चा भावान घेतलेली. आता सांगताय मित्रांनो ते, आता त्याच्यामध्ये किती सत्य आहे ते आपण बी सांगू शकत नाही. आता लागण म्हशींचा बाजार आहे. आता इकडं मित्रांनो आपलं सर्व आपल्याकडचे व्यापारी गवळी, आपले व्यापारी म्हणजे असं समजून चला तुम्ही. आणि पुढं जे तुम्हाला पाहायला भेटतील आग्राकडचे मित्रांनो व्यापारी, त्यांचा पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. इकडं आज या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याकडचे जे व्यापारी त्यांच्याकडे एवढं आज जास्त म्हशी नाही, कमी म्हशी मित्रांनो. त्या म्हशी पहा मित्रांनो.
क्या रे ना क्या?
आता वा. तर मित्रांनो म्हशी पहा, ही 4 महिन्याची मित्रांनो. बघा तुम्ही म्हैस, डायरेक्टच्या म्हशी या, डायरेक्ट गाडीच्या म्हशी.
काठियावाड़ की भैंस है, काठियावाड़ की, काठियावाड़ की।
काठियावाड़. कितने महीने की चलिए? 4 महीने की.
4 महीने।
और ये बड़ी भैंस वो खाली है क्या?
वो खाली है, 6 महीने।
6 महीने.
भैंसे देखना, कोई क्या भैंस 1.10 भैंस देखना।
तर मित्रांनो आता या म्हशीचं ते 1 लाख इथं या ना, चालू द्या चालू द्या. तर मित्रांनो या म्हशीचं 1,10,000 रुपये दावताय ती. या म्हशीची एकदा सांगायला किंमत आहे, व्यापाऱ्यांनी सांगितलेली आहे. आता काय सांगावं.
जाऊ दे. इसमें 80,000.
80ला मागितली का?
हाँ, वो बोलना, वो शूटिंग हो रहा है तुम्हारे.
हाँ ना, 1.10 की बोला दादा.
आपने 1.10 क्या बोला?
हाँ, 1,10,000.
मैंने 80,000.
कितने मांग रहे हैं अभी?
80,000 की.
80 के मांग रहे हैं क्या?
हाँ, ये व्यापारी.
बरोबर. ये व्यापारी क्या? कौन गाव की?
ये रोकड़ा फार्म, रोकड़ा फार्म.
रोकड़ा फार्म कहाँ आता है?
बड़गाव.
बड़गांव पाचोरा की तरफ.
बड़गाव पास.
बड़गाव पाचोरा.
काय करतो? अरे तुम ना कमी झालं.
ओ भैंसा देखो ना यार, तुम रोकड़ा फार्म है दादा ये. नहीं
जास्त कम की माहिती मोकळा दिल सीधे ना, बाद में क्या करते
नहीं नहीं, मोकले दिल से दे देंगे. तुम बोलोगे जब तो बाद में करते होंगे ना फिर उसमें.
मैं छोटे दादा वड मैं वड
ले पहले देख लो, देख लेना तुम.
पर कम मांगा मैंने.
कमी मांग रहा है ना भैंस तो देखना, इतनी कीमत होती क्या?
ओ सेठ, अरे आखरी काटा बोल दे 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 मत दे.
तिथं पाहिजे.
क्या आखरी या तो देने का
ये आवाज दे
10 देशी बरोबर.
नहीं नहीं.
हा,
कितीला मागितली हो?
80,000.
80ला मागितली का? बरं. तर मित्रांनो, या म्हशीला 80,000ला मागणी लागलेली आहे. एकदा एक पाच व्यापारी सांगत होते. आता पुढं मित्रांनो, जे आग्राकडचे व्यापारी त्यांच्या पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता या ज्या दावणी हे सर्व आग्राकडचे व्यापारी धुळेमध्येच राहतात. यांचे तुम्हाला डायरेक्टच्या गुजरातच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काठेवाड, भावनगर तिकडचे तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील या सर्व. 3 महिने, 6 महिने, 4 महिने. आता ही जी दावणी ही फहीम चौधरीची दावणी. 3 महिने, 4 महिने, 6 महिने. आता तुम्हाला फक्त आपण म्हशी दाखवून देतो, इथं काही किंमत वगैरे विचारणार नाही, कारण की या म्हशीची सहसा किंमत 80,000, 70,000 अशीच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सहसा 70,000 पुढे ते तुम्हाला किंमत सांगतील इथं. अरे वा. आणि ही जी दावण आहे मित्रांनो, इकडे ही आपलं भुरा शेटची दावण तुम्हाला पाहायला भेटणार आहे, समीर कुरेशी. त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी मालेगाव बाजार आणि धुळे बाजारमध्ये म्हशी पाहायला भेटतील.
अरे वा.
अबे तू भी चले आओ, जा भी रे साथ में. ये रे हाथ काय घेऊन
तर मित्रांनो, तुम्हाला आपण यांच्या पण म्हशी दाखवून दिलेली आहे. आता काही म्हशी मागून पण आपण तुम्हाला दाखवून देतो. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त आहे मित्रांनो धुळे बाजारामध्ये. आणि आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.